रोशन नितनवरे, काटोल ग्रामीण जिल्हा अध्यक्ष, अनुसूचित जाती मोर्चा, तसेच माजी जिल्हा परिषद सदस्य आणि माजी पंचायत समिती उपसभापती नागपूर. येणाऱ्या दिवाळीनिमित्त मी सर्व नागरिकांना, नागपूर जिल्ह्यातील सर्व बांधवांना दिवाळीच्या शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीचे निवडणूक आलेली आहे आणि त्या निवडणुकीमध्ये सर्वांनी आपल्या परीने प्रयत्न करून उभे राहून निवडून चांगला उमेदवार निवडून द्यावा अशी सुद्धा विनंती करतो. त्याचप्रमाणे लाव्हा ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये आणि दवलामेटी सर्कलच्या हद्दीमध्ये जे नागरिक आहेत त्यांनी आपल्या परिसरात स्वच्छ ठेवावा. त्याचप्रमाणे येणाऱ्या काळामध्ये वृक्षारोपण चांगल्या प्रमाणात झालं आहे, तर ते वृक्षारोपणसुद्धा आपण त्या वृक्षाचे संवर्धन करून येणाऱ्या काळामध्ये, जसे आपण बघितलं आहे की कोरोना काळामध्ये आपल्याला ऑक्सिजनची कमीपणा झाली होती, त्यामुळेच झाडं जेव्हा आपल्या इकडे कमी होते, वृक्ष कमी असल्यामुळे हा परिणाम झाला आणि त्याचा परिणाम आपल्या शरीरावर होऊ नये करता याचीसुद्धा काळजी घ्यावी. आणि त्याचप्रमाणे पाणी टंचाई आपण बघत आहात, पाणीचं खूप कमीपणा आपल्यासमोर येत आहे, तर पाऊस कमी पडतो आणि त्यामुळे पाणी टंचाई उन्हाळ्यामध्ये होते. तर सर्वांनी पाणी जे आहे जपून वापरून आपल्या येणाऱ्या काळामध्ये भविष्यासाठी आणि उन्हाळ्यामध्ये आपण पाणी जर आता जर पाणी जपून वापरलं तर येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आपल्याला त्याचा फायदा होईल आणि आपल्याला मुबलक प्रमाणात पाणी मिळेल. तर अशा प्रकारे सर्व आपण नागरिकांना येणाऱ्या काळामध्ये आपली दिवाळी चांगली हो, आपलं भरभराट भरभराटीमध्ये जाऊन आपल्याला सुख समृद्धी लाभो ही सदिच्छा. जय हिंद.